SANGLI जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक प्रारूप प्रभाग रचनेची अधिसूचना प्रसिद्ध, एकवीस जुलैपर्यंत हरकती सादर करता येणार. SANGLI जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने प्रारूप प्रभाग रचनेची अधिसूचना जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये SANGLI जिल्हा परिषद क्षेत्रातील सर्व रहिवाशांच्या मदत माहितीसाठी प्रसिद्ध केली आहे. ही अधिसूचना जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या Sangli dot N I C dot in या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर आदेशातील मसुद्यास ज्या लोकांच्या काही हरकती असतील त्यांनी त्या हरकती सकारण जिल्हाधिकारी SANGLI यांच्याकडे दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत किंवा तत्पूर्वी लेखी सादर कराव्यात. या तारखेनंतर आलेल्या हरकती विचारात घेतल्या जाणार नाहीत, असे उपजिल्हाधिकारी महसूल राजीव शिंदे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.